Hello everyone, welcome to our YouTube channel. कसे आहात तुम्ही सगळे? होप तुम्ही सगळे चांगलेच असाल. आज मी, स्कायू आणि सुवर्ण, आज फादर्स डे आहे, तर आज सेलिब्रेशन करायला आम्ही ठरवलं आज की आज आमच्या इकडे जवळच एक गजाली रेस्टॉरंट आहे, जे सी फूडसाठी खूप फेमस आहे. तर विचार केला, चला आज खूप दिवसांनी हे झाले, तिकडे जाऊ, बघू कसं सी फूड मिळतं. आणि स्कायू इकडे, आज स्कायूसुद्धा रेडी झाला आहे. हाय कर, हाय हाय ना. मस्त. तू खाणार क्रॅब? येस. काय खाणार? क्रॅब. <laughs> चला, भेटू आपण नंतर तिकडेच गजालीमध्ये. ओके, आणि आम्ही तुम्हाला रिव्ह्यू देऊ कसं होतं फूड, म्हणजे नेक्स्ट टाइम तुम्ही सुद्धा जाऊ शकता. ओके, बाय. चला भेटू. गाडी आलं ना बाबा. जी, तुला जायचं सी फूड खायचे बेबी? <laughs> गजाली रेस्टॉरंट हे MIDC एरियामध्ये येतं. पोलीस स्टेशन, MIDC police स्टेशनच्या एक्झॅक्टली बाजूला आहे ते. आणि इकडे यायचं झालं तर तुम्हाला JB नगर मेट्रो स्टेशनपासून एकदम जवळ आहे, वॉकेबल डिस्टन्स. पण एक लक्षात ठेवा, 20 ते 30 मिनिट इकडे वेटिंग करावंच लागतं, कारण खूप गर्दी असते.
काय डॅडा बघ.
डॅडाकडे बघ, स्कायूचा डिनर एकदम रेडी आहे.
कम बोल, कम कम या या, सगळ्यांनी जेवायला या, आमच्याकडे या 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 फ्रेंड्स, कम कम.
नाईस नाईस नाईस. स्कायू एकदम फुल खुश.
खुश झालाय तो, त्याला आवडतं बाहेर गेलं. पहिला मी
मला वाव, Very good.
नम खातो.
हे बघा, हे चिकन तंदुरी आली आहे स्कायूला. स्कायू, हे बघ, चिकन तंदुरी खातो तू?
Chicken, see, nice ना?
नाईस. बाहेर एकदम गुड बॉय. अरे
काही सी डॅडा कॉल बघ, याला डॅडाकडे बघ, बंद करते थांब.
इथे बघ, हे बघ. बघ, मम्माचं फेवरेट फूड.
सी, हे बघ काय, what is this?
जी, तू खाणार?
पुरी. तू खाणार? पुरी खाणार?
नाही, कंटाळलं. त्याचं जेवण झालं, चला आउट.
हा, डेझर्ट आलाय, कॅरेमल कस्टर्ड.
स्कायू आणि मम्मा खाणार. हा,
स्कायूचं बघा वेगळं, स्कायूचं वेगळं चालू आहे.
अरे नो नो नो, ऐसा नहीं करने का बेबी. स्कायू खा.
नाही नाही, स्कायू नाही.
त्याचं काय वेगळंच, त्याने खाली ठेवलं आणि काय वेगळंच चाललंय. स्कायू खा, हे बघ केक.
आवडतं.
अच्छा, त्याचं काय वेगळंच चाललंय. चलो बाय बाय, चला चलो घरी.
चला, डन.
झालं स्कायू, चांगलं वाटलं जेवण खाल्लं तू?
येस, हा, आता स्कायू खातो सॉफ्ट.
<laughs> चल चल चल, बाय.
तर फेवरेट आहे रेस्टॉरंट मध्ये गेल्या. बाय.
फायनली आम्ही आलो घरी गजाली हॉटेलमधून. स्कायू,
कसं होतं स्कायू? मम्मम कसा होता? चिकन कसा होता?
मम्मम कशा होता?
नाईस. कॉकॉक खाल्ला त्याने, कॉकॉक खाल्ला,
कॉकॉक खाल्लं. <laughs> कसं काय स्कायू, काय खाल्लं? कॉकॉक
कॉकॉक खाल्लं, कॉकॉक.
झालं. घरी आला एकदम कम्फर्टेबल ना? ठीक होतं ना जेवण? एवढं काय हे नव्हतं, फक्त एव्हरेज, पण कॉस्टली खूप.
हो, ठीक होतं, ॲव्हरेज होतं, एवढं काही खास नव्हतं,
ट्राय करण्यासाठी जाऊ शकता तुम्ही गजालीला, चांगलं होतं.
पण एवढं काही टेस्टी नव्हतं,
गजाली विलेपार्लेला सुद्धा आहे, पण हे MIDC मधलं होतं. पण ठीक आहे, म्हणजे एवढं चव नाही, पण खरंच
एवढं काही टेस्टी नव्हतं, ॲव्हरेज होतं.
प्राईस थोडी नॉर्मल ह्याच्यापेक्षा थोडी जास्तच आहे आणि आम्हाला ठीक वाटलं, म्हणजे एवढं काय not great, but ठीक. एक मस्त संध्याकाळ गेली, फादर्स डे सेलिब्रेट केला, एक्सपिरियन्स चांगला होता.
एक्सपिरियन्स चांगला.
मेन म्हणजे स्कायूने एन्जॉय केलं, त्यामुळे फुल धमाल.
स्कायला चिकन भरपूर आवडलं.
हा, त्याने तिकडचं चिकन तंदुरी जी होती ती खूप मस्त होती आणि चांगले. तुम्ही पण फॅमिलीसाठी व्हिजिट करू शकता. ओके, चला बाय स्कायू, bye, see you tomorrow ना.
बाय बाय कर, स्कायू कर. Bye friend,
परत आपण कुठेतरी जाऊ आणि एकदम मस्त चांगला व्लॉग काढू.
उद्या न्यू ब्लॉग काढूया.
ओके, ठीक आहे, bye bye, good night, see you tomorrow.
Bye
<laughs> परत लवकर भेटूच आपण नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सी you.
बाय Bye.